हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. माझं संध्याकाळचं रुटीन दाखवते. आज मी बनवणार आहे फुलगोबी. ते मी पहिले बारीक कट करून मस्त पाण्यामध्ये उकडून घेतली. आज संध्याकाळी गोबी करणार आहे भाजीला आणि त्याच्यासाठी मस्त मसाला पण मी काढून घेतला होता. पहिले कांदा लसूण वगैरे सगळं भाजून मस्त मिक्सरमधून बारीक वाटण करून घेतलं आहे. तोपर्यंत दीदी खेळते, दीदीला सारलॅक्स वगैरे बनवून ठेवलं आहे. तिला पहिले स्वयंपाक करून घेतल्यानंतर मग भाजी वगैरे टाकल्यानंतर मग तिला पण आरामशीर मी सारलॅक्स खाऊ घालते. संध्याकाळी मी तिला नाचणी सत्व देते. तिचं पण एक पूर्ण रुटीन दाखवीन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे बघा, मी प पाण्यामधून उकळून घेत असते गोबी गरम पाण्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये अळ्या वगैरे राहताना तर उकळून वगैरे त्याला आता पूर्ण गाळून एका याच्यामध्ये ठेवले मी. आता मसाल्यामध्ये हे करते. आता मग कढई वगैरे ठेवली, मस्त मसाल्यामध्ये हे करणार आहे माझं संध्याकाळचं रोजचं, कारण थोडं पतलं जेवण पाहिजे तर मग मी रस रश्श्याची भाजी करते संध्याकाळी, कारण दिवसभर ते टिफिन वगैरे घेऊन जाता नाही तर मला संध्याकाळी पतलीच भाजी करणं पडते, थोडा रस्सा. तर मग फुलगोबी कोरडी करणार होती, पण म्हटलं जाऊ द्या आपण थोडी मसाल्याची गोबी करून बघू. तशी मसाल्याची गोबी आम्हाला आवडते, म्हणजे मसाला वगैरे काढून मस्त लागते गोबी. एकदा तुम्ही पण करून बघा, मसाला खूप खूप छान लागते. मस्त मी आता मसाला काढून घेतला. आता मस्त तेलामध्ये जिरं मोहरी टाकली, मस्त लालसर होऊ देते जिरं. आता त्याच्यामध्ये मी हा मसाला ॲड करते. माझा आवाज तुम्हाला थोडा वेगळा येत असेल, कारण मला सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे माझा आवाज पण वेगळा येतो आहे. खूप सर्दी झाली, आता उन्हाळ्यात पण सर्दी व्हायला लागली. वातावरणच काय चालू आहे तेच समजत नाही. केव्हा थंडी वाजते, केव्हा लयच ऊन तपते, तर केव्हा काव कापूस पा पाऊस पडतो. खूपच वातावरण बेकार आहे, केव्हा काही पण होते ना. आता ताप सर्दी याचेच वातावरण चालू आहे सध्या. हे बघा, मी मसाला होण्यासाठी मस्त तेल सुटू द्यासाठी आता मसाला बनवते. तोपर्यंत किचनमधलं सगळं आवरून घेतलं मी. आजूबाजूला बॉटला वगैरे पडेल होते, ते बॉटला भरायच्या होत्या फ्रीजमधल्या, म्हणून एका साईडला ठेवले. चहा वगैरेचे भांडे घासायचे बाकी होते, ते पण म्हटलं आता सर्व स्वयंपाक वगैरे करते, नंतरच किचन सर्व आवरून घेते. म्हणून मी आता पूर्ण स्वयंपाक करून, कारण मला पटापट करणं पडतं. दीदी खाली खेळते तिच्या आईबाबाकडे, तिच्या भावांकडे, तर मग मला तोडलं मी पूर्ण स्वयंपाक ओके करून घेते. हे बघा, माझ्या मसाल्याला कसं तेल सुटलं मस्त. खूप मस्त लागते ही गोबी पण खायला, एकदा करून बघा. मसाल्यातली गोबी छान लागते, म्हणजे वास वगैरे काही येत नाही आणि मस्त लागते. आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक अळ्या राहतात ना, म्हणून पहिले गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायची ते गोबी, खूप छान लागते. हे बघा, मस्त मसाला झाला आहे माझा.
आता हे गोबी मी त्याच्या मसाल्यामध्ये ॲड करून टाकते बघा. आणि थोडं आपल्याला लागतं तसं पाणी ॲड करायचं, म्हणजे आपल्याला जशी ग्रेव्ही लागते तसं पाणी ॲड करायचं, छान लागते. एक वेळेस टाकीन मी पूर्ण रेसिपी रेसिपीचा व्हिडिओ, गोबी मसाला गोबी कशी करता म्हणून तो व्हिडिओ मी तुम तुम्हाला टाकीन. एक वेळेस केली तर मग मी दाखवेन तुम्हाला व्हिडिओमध्ये, पूर्ण रेसिपीचा व्हिडिओ करेन. आणि माझा आवाज थोडा खराब येतो आहे तर थोडा ॲडजस्ट करून घे जा, कारण सर्दी झाली त्याच्यामुळे आवाज वेगळा येतो. हे बघा आली दीदी, तर मी भाजीच बनवत होती. हे बघा दीदी आली. आता दीदीला थोडंसं आर्लक्स वगैरे खावाळीन मी. आता नाचणी सत्व केलं तिला, आता ते नाचणी सत्व देते मी तिला. हे बघा नाचणी सत्व तिला देते दीदीला. दीदी लढत होती, तिला भूक लागली होती. तर मी आता तिला हे नाचणी सत्व देते. तिला वरती दाखवत दाखवत खेळवत खावाडणं पडतं. खूप नाटकं करते बाप्पा ती खायच्या वेळेस. मग आता दाखवणं पडतं दीदीला, दीदी हे आलं, दीदी ते आलं, दादा आला, दीदी आली, बोलू बोलू तिला मस्त सारलॅक्स खाऊ घालणं पडतं. हे बघा झाली माझी भाजी तयार. हे बघा कशी झाली नक्की सांगा कमेंट करून. मस्त छान लागते भाजी. मी आता पोळ्या भाकरीसोबत खाऊ शकता. मी ना आता ज्वारीच्या भाकरी आणि पोळ्या केल्या, दोन तीन पोळ्या केल्या आणि एक ज्वारीची भाकर केली. आता मी पोळ्या वगैरे बनवते. मस्त भाकरीसोबत बी छान लागते आणि पोळ्यांसोबत बी छान लागते. तर मी आता दोन पोळ्या करून घेणार आहे आणि एक भाकर टाकणार आहे. हे बघा मी पोळ्या बनवते. माझं संध्याकाळचं रुटीन रोजचं राहतं हे असं, रोज घाई गडबड राहते. काही दीदीला पण खावाणं राहतं, दीदीला पण पाहणं राहतं, स्वयंपाकाची गडबड राहते वेगळी. संध्याकाळी खूप ग दिवसभर तरी थोडं हे राहतं, पण संध्याकाळी मला खूप गडबड राहते संध्याकाळी, कारण दीदी पण झोपते उठते आणि संध्याकाळी तिचं खूप परेशान करते. संध्याकाळी थोडी खेळे खेळते पण खूप आणि थोडं हे पण करते. हे बघा मी चपात्या करून घेते. चपात्या झाल्यानंतर मी एक भाकरी टाकणार आहे. मला भाकरी जमते काय नक्की कमेंट करून सांगा. हे बघा माझ्या चपात्या झाल्या. आता मी भाकरी करते. मला भाकरी जमता काय नक्की मला कमेंट करून सांगा. ज्वारीची भाकर करते आणि नक्की कमेंट करून सांगा की जमता की नाही जमत. आणि खरं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमची सपोर्ट पाहिजे मला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, प्लीज सपोर्ट करा थोडा. आणि पूर्ण व्हिडिओ बघा माझा कसा आहे, नक्की आवडेल. जमते का भाकर ते पण सांगा.
आणि तुमच्या सपोर्टशिवाय तर शक्य नाही. पूर्ण व्हिडिओ बघत जा, कारण सबस्क्रायबर पण वाढले पाहिजे आणि आपला वॉच टाईम पण वाढला पाहिजे. सगळ्यांनाच वाटते, सगळ्यांची अपेक्षा असते की आपलं वॉच टाईम वाढला पाहिजे, आपलं चॅनल मोनिटायझर झालं पाहिजे लवकर, हे सगळ्यांनाच वाटते. म्हणून मला पण वाटते. प्लीज तुमच्या सपोर्टशिवाय तर हे नक्की नाही. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, नक्की माझा व्हिडिओ पूर्ण बघत जा. हे बघा माझ्या भाकरी कशा फुलतात. चला मग आवडता का माझ्या भाकरी नक्की सांगा कमेंट करून. हे बघा झाल्या माझ्या भाकरी पण झाल्या, पोळ्या बी झाली, आता भाजी पण झाली. चला या आता जेवण करायला. जेवण करून घेते, मग नंतर किचन आवरते मी. हे बघा जेवण वगैरे झालं, आता मी पूर्ण किचन आवरून घेतलं. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण किचन माझं ओके झालं, आता जेवण वगैरे झालं, सगळं किचन आवरून घेतलं. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा.